नमस्कार, स्वागत आहे तुमचं नूतनची रेसिपी आणि vlogs YouTube चॅनलवर. आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण 2 वाट्या गावरान तीळ घेतलेले आहेत, 2 वाट्या गूळ घेतलेला आहे बारीक करून, 2 चमचे साजूक तूप, पाव चमचा जायफळ पावडर, चिमूटभर खायचा सोडा. हे साहित्य आपण घेतलेलं आहे. गूळ जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे. जेवढे तीळ घेतलेला आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. सोबतच माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण कृती बघू. कढईमध्ये आपण आधी तीळ भाजून घेणार आहोत. चांगले खरपूस भाजायचे आहेत. कमी गॅसवर आपल्याला जे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तिळाचे लाडू आपण इतर दिवशी खाऊ शकता थंडीमध्ये, त्याने पोट साफ होते आणि बद्धकोष्ठतेपासून आपल्याला आराम भेटतो. हे लाडू खाल्ले तर आपली इम्युनिटी पॉवर जी आहे ती देखील वाढते. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या शरीराला ऊर्जा भेटते यामुळे, आणि आपले जे हाडे आहेत ते मजबूत होतात आणि आपली जी सांधेदुखी आहे त्यापासून देखील याने आराम भेटतो. त्यामुळे हे जे लाडू आहेत ते नक्की करून खाऊ शकता आपण. दिलेली माहिती उपयुक्त वाटत असेल तर आपण व्हिडिओला नक्की लाईक करा. जे तीळ आहेत ते आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहेत, जेणेकरून जे आपले तीळ करपणार नाहीत. साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. माझ्या चॅनलला बेबी फूड देखील रेसिपीज टाकलेल्या आहेत, नक्की बघू शकता जर आपलं लहान मूल असेल तर, किंवा इतरांना शेअर करू शकता. आता आपण पाक बनवायला घेऊ. गरम कढईमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जो बारीक किसलेला गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. गूळ खाली करपू नये त्यासाठी आपल्याला 1 चमचा पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. गूळ देखील आपल्याला एकसारखा ढवळत राहायचा आहे.
ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला खूप स्लो गॅसवरच करायची आहे. आपण नॉनस्टिकची कढई यूज केली तरी चालेल. यामध्ये शक्यतो गावरान गुळच यूज करायचा आहे. त्यानंतर आपण थोडंसं जायफळ किसून टाकू. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा वेलची पूड देखील टाकू शकता. आपला जो गूळ आहे तो उकळायला लागलाय. गुळाला चांगला फेस येऊ द्यायचा आहे. एका साईडला वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. गुळाला चांगला फेस आल्यानंतर थोडासा जो पाक आहे तो पाण्यामध्ये टाकून अशी गोळी बनवून बघायची आहे बोटाच्या सहाय्याने. अशी गोळी जर बनली तर आपला जो पाक आहे तो झालेला आहे आणि गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपले जे तीळ आहेत ते हळूवारपणे सोडून घ्यायचे आहेत. मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. तीळ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. मिक्स केल्यानंतर एका साईडला एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये एक चमचाभर शेंगदाण्याचं जाडसर कूट देखील घालू शकता. एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. बारीक बारीक जे मिश्रण आहे ते ओतायचं आहे त्यामध्ये अशा प्रकारे असं टाकून घेऊन मिश्रण कोमट असतानाच हाताला तूप लावून लाडू वळून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपले जे लाडू आहेत ते वळून झालेले आहेत. Thanks for watching video. Like, share and subscribe. Bye bye.